ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस छप्पन्न। अध्याय तिसरा। कर्मयोग। श्री गणेशाय नमः। अनेन देवान् भावयत् ते देवाः वः भावयन्तु परस्परं भावयन्तः परं श्रेयः अवाप्स्यस्थ। ह्या यज्ञाच्या योगाने इंद्रादी देवांची भक्ती व पुष्टी करा व ते देव तुमचा उत्कर्ष करोत. अशा प्रकारे एकमेकांची वृद्धी करणारे असे होऊन तुम्ही सर्व ज्ञानप्राप्तीच्या द्वारा परम कल्याणाला प्राप्त व्हाल. जैं येणेंकरुनि समस्ता परितोषु होईल देवता मग ते तुम्हा ईप्सिता अर्थाते देती. या स्वधर्मपूजा पूजिता देवतागणा समस्ता योगक्षेमु निश्चित करीती तुमचा. तुम्ही देवाते भजाल देव तुम्हा तुष्टतील ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपसे सिद्धी जाईल वांछीही पुरेल मानसीचे. वाचा सिद्धी पावाल आज्ञापक होवाल म्हणिये तुमते मागतील महाऋद्धी. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर निरंतर वोळगे फळभार लावण्येसी. ह्या स्वधर्माच्या आचरणाने सर्व देवता परितोषू म्हणजे संतुष्ट होतील आणि मग तुम्हाला तुमचे इप्सित अर्थ वा फल देतील. अशा रीतीने या स्वधर्माचरणरूप पूजनाने समस्त देवतांचे पूजन होईल आणि सगळ्या देवता तुमचा योगक्षेम म्हणजे इच्छापूर्ती व संरक्षण निश्चित करतील. तुम्ही देवांचे पूजन कराल तर देव तुम्हाला संतुष्ट करतील. अशा प्रकारे परस्परांची एकमेकांवर प्रीती जडेल. मग तुम्ही जे करायचे जे करायचे म्हणाल ते सहज सिद्धीस जाईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला वाचा सिद्धी प्राप्त होईल म्हणजे तुम्ही जे बोलाल ते सिद्ध होईल. तुम्ही आज्ञापाक म्हणजे दुसऱ्यांना आज्ञा देणारे व्हाल आणि महाऋद्धी देखील तुम्हाला काय पाहिजे असे विचारतील. ऋतुपती म्हणजे वसंत ऋतूच्या दारी जशी वनश्री आपल्या फळभाराच्या लावण्याने निरंतर वास करते. यज्ञ भावितः देवा वहा इष्टान भोगान हि दास दास्यन्ते तैः दत्तान एभ्यः अप्रदाय यः भुंक्ते सः स्तेनः एव. यज्ञयागाने संतुष्ट झालेले देव तुम्हाला इष्ट असलेले सर्व भोग तुम्ही न मागताही तुम्हाला प्रदान करतील. त्या देवांनी दिलेले भोग त्या देवांना अर्पण न करता जो स्वतःच स्वार्थवृत्तीने भोगतो तो तत्वतः चोरच होय.
तैसे सर्व सुखे सहित देवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनाथ अनार्थ जरी स्वधर्मे निरत वर्ताल बापा. का जालिया सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा लुब्ध होऊन या स्वादा विषयांचिया. तीही यज्ञ भाविकी सुरी जे हे संपत्ती दिधली पुरी तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे. विमुख होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी संतोष दे नेदिल ज्ञाती आपुलिये. ऐसा स्वधर्म क्रिया रहितु अथिलेपणे प्रमत्तु केवळ भोगासक्तु होईल जो. तया मग अपावो थोर आहे जेणे ते हातीचे सकळ जाये देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करी का निदैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय. तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्रते वस्ती न घडे ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. त्याप्रमाणे तुम्ही जेथे असाल तेथे सर्व सुखांसहित मूर्तिमंत देवच तुमच्या पाठी तुमचा शोध घेत येईल. अशा रीतीने तुम्ही जर एकनिष्ठेने स्वधर्माचे आचरण कराल तर तुम्ही सर्व भोग संपन्न होऊन अनार्त म्हणजे निरीच्छ व्हाल. सर्व संपदा प्राप्त झाली असता जो विषय सेवनाच्या सवयीने लुब्ध होऊन इंद्रियांच्या मदाने स्वैर वर्तन अनुसरेल, यज्ञकर्माने संतुष्ट झालेल्या सुरांनी म्हणजे देवांनी आपल्याला जी ही तिन्ही लोकीची संपत्ती प्रदान केली आहे त्या संपत्तीच्या मदाने उन्मत्त होऊन जो स्वधर्माचरणाने सर्वेश्वर अशा भगवंताचे पूजन करणार नाही, जो देवता पूजनाचे वेळी अग्निमुखी आहुती देणार नाही व प्राप्त वेळी ब्राह्मणाला भोजन देणार नाही, जो गुरु जो गुरुभक्तीपासून विमुख होईल, अतिथीचा आदर सत्कार करणार नाही व आपल्या ज्ञातीला वा समाजाला संतोष देणार नाही, असा जो स्वधर्माचे आचरण न करणारा अथिलेपणे म्हणजे प्राप्त ऐश्वर्याने प्रमत्त झाला आहे आणि जो केवळ भोगासक्त झाला आहे त्याच्यावर थोर अपावो म्हणजे आपत्ती येतात आणि त्यामुळे त्याच्या हाती असलेले सकळ ऐश्वर्य नष्ट होते. इतकेच नव्हे तर प्राप्त झालेले भोग देखील त्याला भोगता येत नाहीत. ज्याप्रमाणे गतायुषी म्हणजे आयुष्यमान संपलेल्या शरीरात चैतन्य वा जीव वास करत नाही किंवा निदैवाच्या म्हणजे दैवहीनाच्या व दुर्दैवी माणसाच्या घरी लक्ष्मी वास करत नाही, त्याप्रमाणे स्वधर्माचा लोप झाला म्हणजे सर्व सुखांचे आश्रयस्थान मोडते व नष्ट होते. दीप मालवता क्षणी जसा प्रकाश नष्ट होतो त्याप्रमाणे जो निजवृत्ती म्हणजे स्वधर्माचरण सांडतो म्हणजे सोडतो त्याच्या ठाई आत्मस्वातंत्र्य वास करत नाही. प्रजाजन हो, हे तत्व नीट लक्ष देऊन ऐका असे विरंची म्हणजे ब्रह्मदेव म्हणाला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.